अनेक वर्षापासून प्रलंबित असणारा ड्रेनेजचा प्रश्न हा आज मार्गी लागला. नवीन व्यासाची मोठी ड्रेनेज लाईन विकसित करण्याचं संपूर्ण निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन या कामाला सुरुवात होते. या प्रसंगी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. त्याचबरोबर पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष प्रदीपदादा देशमुख यावेळी उपस्थित होते. त्यांनीही जमलेल्या सर्व नागरिकांना मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे दशरथ भाऊ मनेरे, इतर सर्व नागरिक, सोसायटी धारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बऱ्याच काळापासून सुरू असणारा सांडपाण्याच्या रस्त्यावरती वाहणारा त्रास हा आता काही दिवसांमध्ये संपून जाईल आणि रस्ते आणि नागरिक मोकळा श्वास घेतील.
गेल्या काही महिन्यांपासून, कदाचित वर काही वर्षांपासून नरेकरांना हे जे तु तुंबलेलं ड्रेनेज आणि हे जे कायम दुर्गंधीचं जे प्राबल्य या भागामध्ये होतं आणि ज्यातून आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या होत्या किंवा अजून जास्तीच्या कदाचित वाढल्या असत्या, त्यातनं त्या त्रासातनं सुटका झाली त्यांची. उद्यापासून या ठिकाणी काम प्रॅक्टिकली सुरू होतं आहे आणि या कामाकरता दोन कोटी रुपयासारखा खूप मोठा निधी ज्यांच्या प्रयत्नातून, ज्यांच्या वारंवार सातत्याच्या पाठपुराव्यातून मिळाला, ते आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खडकवासला मतदारसंघाचे कार्याध्यक्ष भूपेंद्रजी मोरे, त्यांचं मी या, या सर्व माता भगिनींच्या नागरिकांच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने अभिनंदन करतो. कारण एखादी गोष्ट करताना त्याला सातत्य लागतं आणि मला आठवते भूपेंद्रजी अनेक वेळेला आमच्यासारख्यांकडं, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडं, आदरणीय अजितदादांकडं पाठपुरावा कर पाठपुरावा करत होते, त्या संदर्भात वारंवार मागणी करत होते. अपयश येत होतं, कुठं आज करू उद्या करू अशा प्रकारची उत्तर मिळत होती, परंतु या कामाच्या पाठपुराव्याचं सातत्य ठेवल्यामुळं आज दोन कोटी रुपयासारखा मोठा निधी या कामाला उपलब्ध झाला आहे. यातून या नागरिकांची या दुर्गंधीतून आणि या त्रासातून सुटका निश्चित होणार आहे.
या ठिकाणी आपण बरेच वर्षापासून प्रलंबित असणारा हा ड्रेनेजचा विषय, या ड्रेनेजच्या विषयासाठी ग्रामपंचायत काळापासून असणाऱ्या इथे असणाऱ्या कमी व्यासाच्या लाईन त्याचे विकसित करण्याबाबत आपण पाठपुरावा जवळपास दोन वर्षापासून करत आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे मोर्चे काढले, वेगवेगळे आंदोलनं केली, प्रसंगी उपोषण देखील केलं, परंतु मार्ग कुठलाही निघत नव्हता. मी एक वर्षापूर्वी साधारणतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजितदादांबरोबर जोडला गेलो. माझे मार्गदर्शक प्रदीपदादा देशमुख असतील, शुक्रभाऊ वांजळे असतील, दीपक भाऊ असतील, अनेक लोकांनी या सगळ्या गोष्टीसाठी भरपूर वेळा मला मदत केलेली आहे. आणि या संपूर्ण ग्रामपंचायतीमध्ये असणारा एक विश्वास मनामध्ये त्यांनी तयार करण्यामध्ये एक मोठासा मोलाचा वाटा मला दिला.
की इथल्या सगळ्या नागरिकांची ही समज झाला होता की इथून पुढे आता काहीच होऊ शकणार नाही आहे, कारण स्थानिक लोकप्रतिनिधी इथे कुठे नाही. इथे वारंवार आमदार आणि खासदार बऱ्याच काळापासून राज्य करतायत, परंतु पाण्यासारखा आणि ड्रेनेजसारखा, कचऱ्यासारखा, इतर सगळ्या गोष्टींसारखे अनेक प्रश्न आहेत जे प्रलंबित आहेत. प्रशासन इथं कुठल्याही बाबतीमध्ये लक्ष घालायला तयार नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मी हा प्रस्ताव घेऊन गेलो आणि याची आर्द्रता त्यांना मी व्यवस्थित समजून सांगितली की रस्त्यावरती ड्रेनेजचं पूर्ण वास्तव्य आहे, आरोग्याच्या समस्या खूप आहेत, लहान मुलं असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांना रस्त्याने धड चालताही येत नाही अशी परिस्थिती आहे. तर त्याच्यावरती त्यांनी एक मिश्किल असं मला प्रश्न विचारला, पाहिजे काय तेवढं फक्त मला सांग. म्हटलं असा असा निधी आहे, तो निधी जर मंजूर झाला तर हा संपूर्ण काम सुरू होईल. त्याबरोबरीने लगेच तातडीचे आदेश महानगरपालिका आयुक्तांना देण्यात आले. संपूर्ण काम पूर्ण होण्यासाठी जवळपास साडेचार कोटीचा निधी लागतोय, परंतु आत्ता जो बाधित भाग आहे त्या बाधित भागाचा पहिल्या टप्प्याची सुरुवात ती उद्यापासून होतीये आणि त्याच्यासाठी रुपये दोन कोटी रुपये त्यांच्या करवी मंजूर झाले.